तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण अजून एकदा तुळजापूरला जाणार आहे मित्रांनो. तर आपलं बागायतदार म्हणजे अं, शेत आपण जे करण्यासाठी दिलो होतो ना, तर त्यांनी आपल्याला सोयाबीन घेऊन आले होते यार्डात. तर तुळजापूरला आपण यार्डात अं, सोयाबीन घेऊन येणार आहे त्यांनी. मग आता आपण तुळजापूरला जाणार आहे आणि देवीचं पण दर्शन करणार आहे, तुळजाभवानीचं पण. तर चला तुम्ही ह्या ब्लॉग कंटिन्यू बघा मित्रांनो, तुम्हाला सगळं दाखवतो, देवीचं दर्शन पण तुम्हाला घडवतो मित्रांनो, आणि आपलं सोयाबीन घालणार आहे आडतीला ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर चला जाऊया आपण तिकडं तुळजापूरला.
तर मित्रांनो, आता आपण तुळजापूरसाठी निघालोय. तुम्हाला दिसतच असेल आपण गाडीमध्ये बसलोय. आता आपण पहिलं डिझेल टाकूया पेट्रोल पंपावरती.
टाकूया, मग आपण जाऊया तुळजापूरला. तर चला
चलो.
तर मित्रांनो, आपण फायनल तुळजापूरला आलोय. आता मंदिरात जाऊया. इथं गाडी पार्क केलोय, आता जाऊया मंदिरात. तर चला, हे बघा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा. चला मित्रांनो, गर्दी बघा किती आहे. तर मित्रांनो, मंदिरापाशी आलोय, तुम्ही बघू शकता. आता आतमध्ये जाऊया, गर्दी तर खूपच आहे. तर आतमध्ये जाऊया. चला, तुळजापूरला पण किती गर्दी आहे बघा. आता आतमध्ये जाऊया आपण.
तर मित्रांनो प्रवेश मेन प्रवेशद्वारात ना आपण आतमध्ये आलो. हे बघा मंदिर
मित्रांनो, तर आतमध्ये आलोय आपण फायनली.
आई तुळजाभवानी.
किती गर्दी आहे बघा.
लावा की. मित्रांनो, आपण आलो इथं, तर आतमध्ये भरपूर गर्दी आहे. तर आता आपण इथलंच ब- दर्शन वगैरे करून आपण आता बाहेर, हा बाहेर जाऊया सोलापूरकडे. तर चला इथं परड्या वगैरे भरून घेऊ मित्रांनो. आई भरते तिथं.
त्याच्यावर पिशवी.
मित्रांनो, मुखदर्शन झालं, आता फेरी मारूया आणि मग आता आपण बाहेर जाऊया मंदिराच्या मित्रांनो. तर चला कुठला आपण तर काय आतमध्ये जाता आलं नाही, तर इथं आपल्याला आई तुळजाभवानीचं दर्शन करूया आपण.
ते घे की फोन.
इथं स्क्रीनवर दिसतंय मित्रांनो.
आपल्याला आतमध्ये काय जाणं होत नाही, त्याच्यामुळे आपण इथनं दर्शन करून घेऊ.
तर चला आता आपण जाऊया बाहेर. आता जाऊया आता आपण बाहेर. तर चला मंदिराच्या बाहेर चाललोय, तसं तसं गर्दी वाढत लागली. तर तुम्ही बघा लोक तेवढेच चाललेत आणि तेवढेच यायला लागलेत. चला आता आपण बाहेर जाऊया. तर मंदिराच्या बाहेर आलोय, तुम्ही एकदा परिसर बघून घ्या मंदिराचा. तर चला आता आपण जाऊया घराकडे. आपल्याला आडत दुकानला जायचं मित्रांनो, तिथं मामा आलेत, तिथं जाऊया. तर चला मित्रांनो, इथं आईला बांगड्या घालणार घालायच्या हातात, तर बांगड्या घालूया. चला मित्रांनो, दर्शन करून बाहेर आलोय. आता थोडंसं भूक लागले, थोडं काय तर नाश्ता पाणी करूया आपण आणि मग जाऊया आडतला. आडत दुकानला जायचं आपल्याला अजून. तर चला जाऊया.
नाश्ता वगैरे झाला, आता आपण आडत दुकानाला जाऊया तिकडे.
मिसळ पावचा बी आम्ही खाल्लो एक्स्ट्रा, पण आम्हाला त्याचा व्हिडिओ काढता आला
चला,
नाही.
दर्शन वगैरे झालं, आता आपण गाडीपाशी आलोय. आता गाडीत बसून तिकडे आडत दुकानाला जाऊया. तर चला चल,
तर मित्रांनो, आता आपण जातोय पहिलं तुळजापूरमध्ये. तर आपण पोचलोय कृषी
आता बाजार समितीला जाऊया आपण मित्रांनो.
हा
तर चला आता आपण जाऊया
मित्रांनो, आता आपण आलोय कृषी बाजार समितीमध्ये. तर आता आपण बघूया इथला भाव वगैरे काय आहे काय नाही, कसं ठरवते वगैरे सगळं काही आपण बघूया. तर चला
आणि हवा वगैरे किती बसते ते पण बघूया आपण मित्रांनो. तर चला आता आपले शेतकरी भाऊ मामा आले तिथं, तर चला जाऊया आपण.
चला चला.
आहे की चांगला आहे की तरी डॅमेज बी आहे की जरा,
मग ते
हे चांगला आहे जरा, हे लय मान भारी.
त्यांचा पावसाच्या आधीच.
हम्म हे बघ हो की कसं आहे उडीद, सोयाबीन आहे.
कोणतं सोयाबीन, हे सोयाबीन
हा हे कसलं भारी आहे ना आपलं, बघते जरा खराब झालंय, डॅमेज झालंय बघते जरा फरक आहे. हे पावसात भिजलेलं आहे आपलं,
कोणचं
<coughs> ज्ञानूच्या हातात असलेलं.
सर समान असंच आहे का?
नाही नाही, ही वेगळं आहे, ही वेगळं. ही सोयाबीनच आहे ना, ही काय, ही वेगळं आहे, ही वेगळं आहे.
वेगळं, हे वेगळं, हम्म हे वेगळं आहे, हे वेगळं. थोडंफार भिजलेलं आहे.
तर मित्रांनो आपण आडत दुकानातनं पण पैसे घेऊन निघालो आता आपण, तर निघूया सोलापूरला.
अजून सात हजार ठेवली ती नाही म्हणाल तर मी म्हणलं मी दिले म्हणलं स- दोन हजार रुपये कशाची वहिनी म्हणाल तर मी म्हणलं लोटरी मारायला
चला
तर मित्रांनो आता बाच्चीच्या घरी थांबू आपण, थोडं तिथं येतो म्हणून सांगितलं होतं येताना आपण, तर येऊया जाऊया आपण तिथं.
गाडी आली अरे
तर चला चहा पाणी करून मग सोलापूरकडे निघू.
चला.
चला मित्रांनो आपण आलोय बाच्चीच्या घरी, तर चला आता चहा वगैरे पिऊ. चला
थोडं शर्ट
बिस्किट पुढे घेऊन पॅक देऊ का? नाही नाही, दोन नाही, दोन पाच वाले. चला आणि घेऊन जाऊया बिस्किट पुडा. चला वेदू देवाती
जेवता.
पप्पा कुठे? बरे दीदी मम्मी देऊन यायचा. तर चला आता निघालो आपण सोलापूरला. चहा वगैरे झाला आता, तर जाऊया घराकडे. चला बाय करायला ते मग तिकडे किती. फायनली मित्रांनो आपण आता घरी आलोय आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपले क्वीन मागे थांबू गेलोय, तर आता आपण जाऊया घरी. चला बाय.